विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा आषाढी वारी पालखी सोहळा गेल्या 25 दिवसापासून सुरू आहे. उद्या या पालखी सोहळ्याचं पंढरपूरमध्ये आगमन होणार आहे. पंढरपूरकडे या पालखी सोहळ्याचं प्रस्थान झाल्यानंतर उद्या पांडुरंगाची आणि या ठिकाणी वारकऱ्याची जी भेट आहे ती होणार आहे. या सर्व गोष्टींचा, प्रशासकीय कामांचा, त्या ठिकाणी या सर्व वारकऱ्यांची चोख व्यवस्था करण्यामागे हरिभक्तपरायण नवनाथ महाराज गांगुर्डे यांचा मोठा हात आहे. मात्र हरिभक्त परायण नवनाथ महाराज गांगुर्डे हे कुठे कमी पडले का? त्यांच्या कामावरती या ठिकाणी दिंडी जे चालक आहेत ते समाधानी आहेत का? आपल्यासोबत बोलण्यासाठी दिंडी क्रमांक 25चे चालक गजेराम महाराज नाटे आहेत. महाराज, काय सांगाल, नवनाथ महाराज गांगुर्डे यांच्या कामावर आपण समाधानी आहात?
नवनाथ महाराज गांगुर्डेंचं काम म्हणजे एकदम अग्रेसर असतं. म्हणजे कुठलंही काम करायचं म्हणलं पहिले ते धावून येतात, प्रशासनाकडून काम करून घेतात. आणि कुठल्याही दिंडीला किंवा दिंडीतल्या लोकांना कुठेही काही कमी पडू देत नाही ते. त्यांना फोन केला ना ताबडतोब फोन उचलतात, लगेच ते तिथं हजर होतात.
पालखी सोहळा प्रमुख या पदाला नवनाथ महाराज गांगुर्डे यांनी न्याय दिलाय का?
हो हो, एकच नंबर न्याय दिला. म्हणजे ते तेवढे कष्ट पण करतात ना, न्याय द्यायचं म्हणजे कष्ट पण तेवढे करतात, तेवढी धावपळ करतात. दुसरा माणूस मला नाही वाटत कोणी करीत असेल म्हणून. <laughs>
नक्कीच आज या ठिकाणी श्रींचे चंद्रभागा स्नान पार पडणार आहेत. आपणही देखील महाराजांसमवेतच या ठिकाणी दाखल झालात. काय वाटतं तुम्हाला, या ठिकाणी गंगा घाट नसल्यामुळे सोयीसुविधांचा अभाव आहे, मात्र नवनाथ महाराज गांगुर्डे या ठिकाणी आले, त्यांनी प्रशासनाला या ठिकाणी कामाला लावले, याबद्दल काय सांगा?
नाही, ते इथं काहीच सुविधा नव्हती. ते आल्यानंतर सर्व रोडचे कामं वगैरे असं JCBनी यांनी त्यांनी करून आणि क्लिअर केले. लोकांच्या सुविधा ताबडतोब उपलब्ध करून दिल्या त्यांनी. प्रशासनाच्या लोकांना त्यांनी ताबडतोब बोलून ते सारे कामं करून घेतले.
नवनाथ महाराज गांगुर्डे पालखी सोहळा प्रमुख किंवा एक हरिभक्त परायण म्हणून कुठे कमी पडले का तुम्हाला?
कुठेच नाही, कुठंच नाही. सर्वांना धरून चालतात, सर्वांशी संवाद साधतात, जे काम असेल ते ताबडतोब करून देतात. आम्हाला त्यांच्यापासून कुठलीच अडचण नाही आहे. <laughs>